नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला तुळा राशी याविषयी राशी भविष्य सांगणार आहे. तुळा राशीला 2 डिसेंबरपासून खूप मोठे बदल होणार आहे. हे बदल तुम्हाला ऐकल्यानंतर आश्चर्य व्हाल, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण 2 डिसेंबरपासून खूप मोठे बदल होणार आहे तूळ राशी असणाऱ्या व्यक्तीमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तूळ राशीच्या मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भाग्य तुम्हाला बरेच दिवस तपासत होतं. कधी कधी तर असं वाटलं कोणीच माझ्यासोबत नाही, कधी संपणार हा संघर्षाचा काळ. पण आठवा, योद्ध्याला युद्धाशिवाय मुकुट मिळत नाही. तुमच्या कपाळावर सुखाचा मुकुट आहे, फक्त त्याची वेळ आली नव्हती. पण आता ती वेळ बदलली आहे. पुढील 7 दिवसामध्ये तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच इतकं प्रचंड भाग्य घेऊन येणार आहे की देव स्वतःच म्हणेल, हे माझ्या तूळ राशीच्या लेकरांचे दिवस आहेत. ग्रहांनी तुमच्यासाठी एक अद्भुत संयोग तयार केला आहे. शनी गुरु सूर्योदयासारखा तेजाचा वर्षाव घेऊन येत आहे आणि विश्व तुमच्याकडे मोठ्या संधी ढकलत आहेत. ज्या लोकांनी तुम्हाला कमी समजलं, त्यांना तुमच्या मेहनतीची खिल्ली उडवली, तेच आता तुमच्यासमोर उभे राहून म्हणतील, वा, तू तर खूप मोठं काम केलंस. तूळ राशीच्या जीवनात तुमच्यासाठी एक नाही, दोन नाही, तर 3 मोठ्या अविश्वसनीय खुशखबऱ्या येणार आहेत. त्या काय आहेत तर पाहूया. तूळ राशीच्या मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या सुवर्ण युगात. पहिली खुशखबर असणार आहे, पैसा, लाभ आणि यशाचा वर्षाव होणार आहे. तूळ राशीच्या मित्रांनो, आर्थिक तंगी म्हणजे किती वेदनादायक असते ना, खूप जणांनी अनुभवलं आहे. जेव्हा एखादी गोष्ट विकत घ्यायची असते पण खिशातील पैसे पाहून मन दडपून जातं, तेव्हा कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्याच्या असतात पण परिस्थिती हातात नसते. तुमच्या मेहनतीला कमी लेखलं गेलं, तुमच्या क्षमतेवर प्रश्न उपस्थित केले गेले. परिस्थिती अनेकदा तुमच्या विरुद्ध होती, पण देव देतो तेव्हा थोडं देत नाही, खूप देतो. आणि आता तीच वेळ आली आहे. शनी तुमच्या आर्थिक भविष्याचा नकाशा बदलत आहे. शनी मैत्रीभावात चालू असून गुरु लाभभावात शुभ फल देत आहेत. चंद्राच्या योगामुळे अडकलेले पैसे परत मिळण्याची प्रबल शक्यता निर्माण झाली आहे. आता पैसा तुमच्याकडे थांबणार नाही, तो प्रवाहासारखा, पाण्यासारखा वाहणार आहे. यामुळे तुमचे वेतनात वाढ होणार आहे, नवीन प्रोजेक्ट मिळणार आहेत, कॉन्ट्रॅक्ट नवीन मिळणार आहे, बिझनेसमध्ये अचानक ऑर्डर मिळणार आहेत, तर परदेशातून काही फायदेशीर संपर्क तयार होणार आहेत.
तूळ राशीच्या व्यक्तींनो, ज्यांना करिअर करायचं आहे त्यांच्या करिअरमध्येही खूप मोठे बदल होणार आहे. तुम्ही ज्या बदलाची वाट पाहत होता तो बदल आता तुमच्या दार ठोठवत आहे. तुम्हाला थांबवणारे सगळे रस्ते, अडथळे आता हटू लागणार आहेत. तुमचा मान सन्मान वाढेल आणि तुमच्या कामाची किंमतही वाढेल. तुम्हाला योग्य ते स्थान मिळेल. विश्व तुमच्याकडे बघून म्हणते, तू खूप मेहनत केली आहेस, आता तुझं भाग्य जागं होणार आहे. आणि दुसरी खुशखबर अशी आहे तूळ राशीच्या व्यक्तींनो, तर मित्रांनो, दुसरी खुशखबर अशी आहे की प्रेमात पुन्हा प्रकाश उगवणार. तूळ राशीच्या मित्रांनो, प्रेम असेल की जीवन सुंदर होते, पण कधी कधी गलतीने, गैरसमजुतीमुळे, वेळेच्या अंतरामुळे ते प्रेम दूरच जाते. कधी कोणीतरी मनात खोलवर असतं, पण शब्द मात्र ओठावर येत नाहीत. त्या व्यक्ती सांगायची असते, तू माझ्यासाठी खूप खास आहे, पण धैर्य होत नाही. पण आता ग्रहस्थिती सांगते, मनाने जवळ असणारे दोन जीव पुन्हा येणार आहेत. कारण शुक्र आणि गुरुचा शुभ संयोग तुमच्या प्रेम जीवनाच्या आनंदात प्रकाश पसरवणार आहे. ज्यामुळे ज्या नात्यात शांतता आली होती तिथं गोडी वाढेल, गैरसमज दूर होतील, एकमेकांना समजून घेण्याची नवीन सुरुवात होईल, नवीन नातेसंबंधही शक्यता अत्यंत प्रबळ होईल. तिसरी खुशखबर, प्रतिष्ठा आणि कीर्ती उंचावणार आहे. तूळ मित्रांनो, तुम्हाला क्षण असतो जीवनात, एखादा क्षण असतो जीवनात जेव्हा आपली ओळखच आपलं भाग्य ठरते. तुम्ही जे काम केलं, ते संघर्ष केलं, ज्या वेदना मनात लपवल्या ते राशी पृथ्वीलाही नाही पण आकाशानेही पाहिलं आहे. म्हणूनच आता संपूर्ण जग तुमच्याकडे उत्सुकतेने बघणार आहे. गुरुचा लाभदायी दृष्टीयोग तुमच्या सन्मानात लाखपटीने भर टाकणार आहे. लोक ज्यांनी तुम्हाला एकवेळी कमी समजलं तेच आता तुमच्या कामाचं कौतुक करतील. व्यवस्थापनात तुमचे स्थान उंच होईल. समाजात नाव, सन्मान, प्रतिष्ठा वाढेल. तुमची ओळख एक विशेष व्यक्ती म्हणून निर्माण होईल. तुम्ही जिथे पाऊल ठेवलं तिथं आदराची वायू तुमच्यासोबत राहील. ज्या मंचावर उभं राहिलात तुम्ही स्वप्न पाहिलं होतं तो मंच आता तुमचं केंद्रबिंदू असणार आहे. तुमच्या बोलण्याला लोक कान देतील, तुमच्या विचारांना महत्त्व देतील आणि तुमच्या यशाची चर्चा सगळीकडे होईल. म्हणून देवाने योग्य वेळी द्यायचं म्हणून उशीर झाला होता आणि आता ते तुम्हाला सगळं मिळणार आहे. तुमची चमक वाढेल आणि आता त्या त्या चमकपासून तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही.
पुरस्कार मिळेल, मान सन्मान वाढेल, मोठ्या व्यक्तींशी संपर्क होईल, महत्त्वाची जबाबदारी मिळेल, मोठ्या यशाची सुरुवात. हे सगळं तुमच्यासाठी विश्वाने तयार करून ठेवलं आहे. तुम्ही आयुष्याच्या भव्य उंचीच्या दिशेने चालला आहात आणि आता यशाचा आकाश तुमच्या होणार आहे. तर तूळ राशीच्या मित्रांनो, आज जाणून घेतलं तुमच्या आयुष्यातील येणाऱ्या 3 भव्य अनोख्या खुशखबरी. पैसा, प्रेम आणि प्रतिष्ठा ह्या 3 मोठ्या खुशखबरी तुम्हाला तुमच्या आयुष्यात मिळणार आहे. आणि ह्या 3 खुशखबरी पुढील 7 दिवसात तुमच्या जीवनात नवीन अध्याय प्रवेश करणार आहे आणि त्या अध्यायाचं नाव असणार आहे विजय, समाधान आणि नवे स्वप्न. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि तूळ राशीचे भाग्य खूप चमकणार आहे 7 दिवसामध्ये, तर त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.